नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. हे शेतकरी जे आहेत आणि हा जो घड आहे तो हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला इथले शेतकरी आहेत. आणि साधारणतः 10 महिन्यापूर्वी इथं प्लांटेशन झालं होतं. तिथपासूनची सगळी स्टोरी यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव रामदास साहेबराव जोत, राहणार हिंगणी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
बरं, एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे? एकूण बरं, कुठली कुठली पिकं आहेत त्यामध्ये?
सगळं क्षेत्र आहे माझ्याजवळ 7 एकर. त्यामध्ये लिंबू आहे 2 एकर आणि कपाशी आहे.
हां, कागदी लिंबू, हां,
हा, आणि केळी आहे.
केळी, केळी, कपाशी आणि लिंबू, म्हणजे कॅश क्रॉप आहेत टोटली.
हम्म, हम्म,
आणि हे जे क्षेत्र आहे फक्त केळीचं, हे किती बाय किती अंतरावरती किती क्षेत्रामध्ये किती रोपं बसवलेली आहेत?
हम्म, हम्म. हे क्षेत्र आहे 2.5 एकर.
बरोबर.
त्याच्यात 4000 रोप बसवलं आहे मी.
आणि अंतर काय ठेवलेलं?
5 बाय 5.
5 बाय 5 बाय 5 अंतर.
5.
तर 5 बाय 5 अंतरावरती 4000 रोपांची संख्या आहे. हे लागवड करण्यापूर्वी ह्या क्षेत्रामध्ये काय होतं आणि कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा.
लागवड करायच्या पहिले याच्यात कलिंगड होता.
बरोबर.
कलिंगडचे बेड नांगरटी केली.
हम्म
पहिले बेडची पन्नी काढली, नळी काढली, नांगरटी केली.
हम्म हम्म
त्याच्या बाद फंटन मारलं, फंटनच्या बाद रोटर मारलं, त्याच्या बाद काकर पाडून लागवड केली.
हम्म लागवड केली. बरं, ही जी लागवड केली त्यावेळेस कुठला महिना आणि वातावरणाची काय अवस्था होती?
7वा जुलै महिना होता.
हम्म
1 तारखेला लागवड केलेली आहे.
हम्म 1 जुलैला.
वातावरण हा 1 जुलैला करेल.
हां, म्हणजे पाऊस काय होता का नव्हता? दुष्काळ होता, थंडी काय?
नाही नाही, पाऊस होता.
पाऊस होता.
लागवड केल्यावर पाणी आलं.
हम्म
थोडासा प्रॉब्लेम आला याच्यात CMEचा सुरुवातला.
हम्म हम्म हम्म
100-200 झाड म्हणजे खाळे पडले याच्यात.
हम्म
बस मग त्याच्या बाद आता हवेचंच नुकसान आहे 500 झाडाचं, बस दुसरं काही नाही.
एक जनरली शेणखताचा वापर आपण ह्या जमिनीत किती केलेला आहे?
शेणखत मी 20 टाल्या मागच्या वर्षी टाकलं याच्यात.
20 टॉयल्या.
म्हणजे त्याच्या लागवडीच्या अगोदरल्या वर्षी टाकलं.
लागवडीचे काय त्याच्या आधी, आणि त्यानंतर परत एक वर्ष आधी टाकलेले आणि परत काय पिकं काढली नाहीत का?
हा नाही, पिकं टरबूजच काढलं, त्याच्या टरबूजच्या आधी टाकलं ना ते.
हां,
मग त्याच्यावर टरबूज काढलं आणि त्याच्यावर केळी लावली.
असं म्हणजे दोन पिकाला ते वेळेस शेणखत वापरलं, म्हणजे थोडक्यात कलिंगडच्या वेळेस टाकलं आणि परत केळीला.
हा हो. हा, केळीला तेच लागू राहिलं समजा.
हो. तर रासायनिक खताचे डोस किती टाकलेले आहेत?
रासायनिक खताचे भेसळ डोस झाले 3.
बरं. आणि साधारणपणे काय रोपं, खतं, फवारण्या, औषधं इतर काय झालं असेल, लेबर बिबर इकडे तिकडं, किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
खर्च आहे माझा 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत. किती एकराला?
2.5 एकराला.
2.5 एकराला 1.5 लाख रुपयापर्यंतचा इथला खर्च आहे. आणि एक साधारणपणे सुरुवातीचा जो माल आहे तो किती टन गेला आणि किती महिन्यात गेला होता?
10 महिन्यात गाडी गेली एक 10 टनची.
10 टनाची.
आता 8 दिवस झाले गाडी गेली एक 10 टनची.
बरं, पहिल्या गाडीला काय रेट मिळाला होता?
पहिल्या गाडीला 750 रुपये.
आणि आत्ताच्या?
आत्ताच्या गाडीला भेटला 1300 रुपये.
1300 रुपये. आणि आजचा काहीतरी 11.5 रुपयेपर्यंत, 1150 आहे.
आज 11.5 भाव.
तर या सगळ्या नियोजनामध्ये जनरली एक साधारणतः हे 4 झाडामधून, सॉरी 4000 झाडामधून किती टन ॲव्हरेज अपेक्षित आहे?
4000 झाडामधून 100 टन माल निघायला पाहिजे.
100 टन.
हा.
एक जनरली शेतकऱ्यांना मला आवर्जून सांगायचं की जेवढं जास्त कमी अंतर तुम्ही ठेवा तेवढंसं थोडंसं ॲव्हरेजला बऱ्याच गोष्टी, रोपांची संख्या वाढते पण थोडंसं ॲव्हरेजला थोड्या अडचणी येतात.
हा.
तर साधारणपणे आज ही 5 बाय 5 अंतरावरती 25-27 किलोची रास असेल ना जनरेशन?
याच्यात 10 वर्ष झाले केळीच चालू आहे.
हा ना, तेच की, पण ह्या जे ॲव्हरेज आहे ते सरासरी 25-30च्या 25-30च्याच रेंजमध्ये असेल ना?
हा, 10वं पीक आहे याच्यात, या वावरात 10वं पीक आहे केळीचं.
तर सलग सलग म्हणजे तुम्ही बाकी काय तर घ्यायचं आणि परत
हा. एक वर्ष त्या वावरात, एक वर्ष या वावरात, 10 पिकं झाली या वावरात केळीची.
बर, म्हणजे टरबूज काढलं का लगेचच?
10 पिकं त्याच्यातही झाली, म्हणजे 20 वर्ष झाले केळी. हा.
म्हणजे किती महिन्याचं पीक घेता मग? दुसरं कुठलं अल्टरनेट पीक घेता त्यावेळेस?
बस उन्हाळी पीक घेतो मी, हरभरा नाही तर टरबूज, त्याच्यानंतर केळी झाली.
हा, केळीच लावायचं, सलग केळीच लावतो 10 वर्षापासून,
हा, असंच चालू आहे बस. 20 वर्षापासून असंच चालू आहे.
असं आहे.
हा.
तर एकदम चांगल्या पद्धतीचं इथलं व्यवस्थापन आहे. जर बघितलं तर एक साधारणपणे रोपांची संख्या आणि जर क्षेत्रफळ बघितलं तर जवळजवळ 2.5 एकरामध्ये 4000 रोप आहेत ना?
हा.
2.5 एकरामध्ये 4000 रोपांची संख्या आहे. आणि जनरली आता आणखीन आज 11.5 रुपये रेट आहे, इथून पुढे थोडासा दरवाढ होईल, त्यानंतर ही होईल.
हा, वा.
राहिला विषय वाऱ्याचा वादळाचा, तर त्यामध्ये पण तुम्ही ते म्हणजे 500 रोप फक्त थोडंसं नुकसान झालं, मग इतरांच्या हिशोबाने 4000 असून फक्त 500 रोपं झाले, नाही तर काय 2000त 1-1 हजार रोपांची संख्या सुद्धा जमिनीवर पडलेली असो.
हा, थोडं नुकसान. हा, मी ते घड भरूनच दिलं ना, पतला माल जाऊ दिला तर माल हाती आला, म्हणजे वाया जाऊ दिले.
हां हां हां. तर या सगळ्या नियोजनामध्ये एक चांगल्या पद्धतीची बाग आहे ही ज्योत सरांची, आणि गाव आहे हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
हा.